नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बोगस डॉक्टरावर कारवाई करा, रुग्ण हक्क संरक्षण समितीची मागणी. लातूर: बोगस डॉक्टरमुळे रुग्णांचे आरोग्य धोक्यात आले आहे, म्हणून या बोगस डॉक्टरांचा प्रशासनाने शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीचे निवेदन रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश करमुडे यांनी लातूरचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांना दिले. संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, शहरात, तालुक्यात, ग्रामीण भागात, खेडोपाड्यात बोगस बंगाली डॉक्टर यांची संख्या वाढतच आहे. लातूर जिल्ह्यातील लातूर, निलंगा, उदगीर, रेणापूर, चाकूर, अहमदपूर या तालुक्यात प्रत्येक गावात किमान दोन तीन बोगस डॉक्टर हे बिनधास्त दवाखाने, हॉस्पिटल टाकून रुग्ण तपासणी करताना दिसतात. तसेच काही बोगस डॉक्टर हे जक खाजगी दवाखान्यात बोगस वैद्यकीय पदवी आधारे फिजिओथेरपी, पॅथॉलॉजी डॉक्टर म्हणून नोकरी करत आहेत. यामुळे रुग्णांची फसवणूक होत आहे. या बोगस डॉक्टरांच्या अपुऱ्या वैद्यकीय ज्ञानामुळे रुग्णांचे कोणतेही निदान न करता रुग्णांना मनमानी औषध, गोळ्या, इंजेक्शन सल्ले देऊन रुग्णावर उपचार करून रुग्णाचे आरोग्य धोक्यात आणत आहेत. म्हणून प्रशासनाने बोगस बंगाली डॉक्टर विरुद्ध लातूर जिल्ह्यात तात्काळ शोध मोहीम राबवून त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश करमुडे, प्रदेश अध्यक्ष हनुमंत गोत्राळ, महिला प्रदेश अध्यक्षा बोरा मॅडम, प्रदेश संघटक नरेंद्र बोरा, जिल्हा अध्यक्ष दीपक गंगणे, महिला जिल्हा अध्यक्ष सुभाष कांबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश करमुडी, संस्थापक अध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती. व्हिडिओ करण्यामागचं कारण हे आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बोगस डॉक्टरांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. ला तसंच लातूर जिल्ह्यामध्येही बोगस डॉक्टर हे प्रत्येक गावागावामध्ये, जे की बंगाल राज्यातून आलेले बंगाली बोगस डॉक्टर यांचं प्रमाण ग्रामीण भागामध्ये खूप प्रमाणात वाढलेलं आहे आणि ते ग्रामीण भागामध्ये कोणतीही वैद्यकीय पदवी नसताना रुग्णांना उप उपचार करून रुग्णांचं आरोग्य धोक्यामध्ये आणत आहे. याबद्दल रुग्ण हक्क संरक्षण समितीने अनेक तक्रारी प्रशासनाकडे यापूर्वीही दाखल केले होते आणि तेव्हा प्रशासनाने एक शोध मोहीम राबवून त्यांच्यावर कारवाई केली होती. पण ही शोध मोहीम जवळजवळ आता सात वर्ष झाली, कुठल्याही प्रकारची शोध मोहीम प्रशासनाने राबवली नाही आहे. ह्याचा परिणाम असा झालेला आहे सध्या की या बोगस डॉक्टरांचे प्रमाण पहिले प्रत्येक गावा दोन तीन गावामध्ये एक बोगस डॉक्टर राहायचा बंगाली, तर ह्या कारवाई न केल्यामुळे आज या तारखेला प्रत्येक गावामध्ये दोन ते तीन बोगस डॉक्टर हे कार्यान्वित झालेले आहेत. प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष घालावे आणि या बोगस डॉक्टरांवर त्वरित कारवाई करून त्याची शोध मोहीम राबवून त्यांच्यावर एफ आय आर दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी, या मागणीचे निवेदन आज रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने लातूरचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. तसेच हे बोगस डॉक्टर फक्त बंगालीच नाही तर महाराष्ट्रीयन पण काही प्रमाणात आहेत. बरेचसे काही व्यक्ती हे फिजिओथेरपी, पॅथॉलॉजी याची बोगस पदवी दाखवून काही खाजगी दवाखान्यामध्ये पण व्यवसाय किंवा नोकरी करत आहेत आणि त्याची पडताळणी कुठलीही हॉस्पिटल न करता त्यांना कामावर ठेवत आहे, जे की कुठेतरी कंपाऊंडर म्हणून असतात आणि पुन्हा नंतर अशा दवाखान्यामध्ये कुठलेतरी बोगस वैद्यकीय पदवीचे प्रमाणपत्र दाखवून अशा मोठ्या हॉस्पिटलमध्ये वगैरे ते डॉक्टर म्हणून नोकरी करत आहेत आणि ते रुग्णांवर उपचार करत आहेत, इंजेक्शन देत आहेत, जे की त्यांना कुठलंही ज्ञान वगैरे नसतं. त्याच्यामुळे हे रुग्णांचे आरोग्य धोक्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुका, अहमदपूर तालुका, उदगीर तालुका, औसा तालुका, निलंगा तालुका तसेच लातूर तालुका आणि लातूर शहर यामध्ये बोगस डॉक्टरांची आम्ही जी त्यांना लिस्ट दिलेली आहे प्रशासनाला, प्रशासनाकडे पण ही लिस्ट आहे, त्यांनाही माहिती आहे की बोगस डॉक्टर कुठे आहेत, काय नाहीत, काय करतात. त्यांच्यावर कारवाईचं मोहीम राबवून ह्या बोगस डॉक्टरांचं समूळ उच्चाटन करून जे पदवीधारक प्रामाणिकपणे वैद्यकीय व्यवसाय करतात त्यांना न्याय द्यावा आणि रुग्णांनाही न्याय द्यावा. कारण रुग्णांना माहीत नसतं की कोणता डॉक्टर ओरिजिनल आहे, कोणता डुप्लिकेट आहे, कोणाकडे पदवी आहे, कोणाकडे पदवी नाही आहे. तो दवाखान्याचा बोर्ड वाचला की डॉक्टर आहे असं समजून त्याच्याकडे आपलं शरीर ताब्यामध्ये देतो, आपला इलाज ताब्यामध्ये देतो आणि त्याचा ते अपुरे ज्ञानाचा मुळे त्यांना कोणतं इंजेक्शन दिलं काय नाही हे कुठलंही पडताळणी न करता त्याच्यावर स्वतः इलाज करून घेतो आणि स्वतःचं आरोग्य धोक्यामध्ये टाकतो, जेणेकरून हा एक प्रकारे रुग्णावर अन्याय आहे. शासन याबद्दल या गोष्टीमध्ये सतर्क राहून आरोग्यासाठी, रुग्णांच्या आरोग्यासाठी तात्काळ बोगस डॉक्टरवर कारवाई करण्याची पावले उचलून त्यांच्यावर कारवाई करावी ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने आज निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. जनतेनेही अशा बोगस डॉक्टरांपाशी न जाता चांगल्या वैद्यकीय पदवीधारक यांच्याकडे आपलं उपचार करावेत. डॉक्टरांना जनतेने, रुग्णांनी डॉक्टरांना त्यांची वैद्यकीय पदवी वगैरे काय आहे, कोणती आहे हे विचारणा करावी, तो त्याचा अधिकार आहे. हे पण मी ह्या व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो. रुग्ण जागृती करणे हे रुग्ण हक्क संरक्षण समितीचं कार्य आहे आणि ते आम्ही वेळोवेळी करत आहोत. कुठल्याही रुग्णाला कोणी फसवू नये आणि फसवणूक करून कोणी उपचार करू नये ही या पाठीमागची भावना आहे. लातूर तालुक्यातील अनेक गावं नावं सांगता येतील, जसं की काटगाव आहे, गादवड आहे, तांदुळजा आहे, आर्वी आहे, भुईसमुद्रा आहे, शिराढोण आहे, एकुर्गा आहे. ही गावे नाही तर असे अनेक गावे रेणापूर तालुक्यातील अनेक गावे आहेत, निलंगा तालुक्यातील आहेत, उदगीर तालुक्यातील आहेत, अहमदपूरमध्ये आहेत. ह्या सर्व तालुक्याच्या ठिकाणी माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी हे बोगस डॉक्टर शोध समितीवर असतात. त्यांनी त्यांनाही अधिकार आहेत. त्यामुळं जिल्हा प्रशासनाने, जिल्हा आरोग्य प्रशासनाने, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याने आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी तात्काळ या संदर्भात कारवाईचे आदेश देऊन तात्काळ कारवाई करावी, अन्यथा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने या संदर्भात आरोग्य प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल आणि बोगस डॉक्टरांना पाठीशी घालणे आरोग्य प्रशासनाने सोडावे, अन्यथा कारवाई त्यांच्यावर करावी. हे प्रशासनाने दाखवून द्यावे की आम्ही रुग्णांबद्दल किती सतर्क आहोत आणि किती आम्ही काळजी करतो. ह्या बोगस डॉक्टरांना तात्काळ कारवाई करावी. पुन्हा एकदा मी निवेदन करतो ह्या व्हिडिओद्वारे प्रशासनाला. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.